हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पवित्र मार्गशीर्ष महिना हा सुरू आहे, तर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आणि यासोबतच या महिन्यातला दुसरा महत्त्वाचा सण म्हणजे दत्त जयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणूनच या दिवशी सगळीकडे दत्तांचा जन्म उत्सव हा साजरा केला जातो. तर या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चौदा डिसेंबरला संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी झालेला आहे आणि या पौर्णिमेची समाप्ती पंधरा डिसेंबरला दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला ही मार्गशीर्ष पौर्णिमा पंधरा डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. आता काही ठिकाणी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला साजरी करावी असं सांगितलं आहे, पण दिंडोरी प्रणितनुसार ही दत्त जयंती पंधरा डिसेंबरला साजरी करावी असं सांगितलं आहे. तर या दिवशी दत्तांची पूजा केल्यामुळे दत्ततत्वाचा अधिक लाभ मिळतो असं सांगितलं जातं. तर दत्त जयंतीच्या दिवशी या दत्ततत्व हे पृथ्वी तलावरती नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असतं आणि या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा आणि नामजप केलं तर दत्ततत्वाचा आपल्याला अधिकाधिक लाभ मिळण्यास मदत होते. त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात. लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर दत्त जयंतीच्या दिवशी काही ठिकाणी त्रिमूर्ती म्हणजेच त्रिमुखी असलेल्या स्वरूपात पूजा केली जाते, तर काही ठिकाणी एकमुखी दत्ताच्या मूर्तीचं पूजन हे केलं जातं. दत्त हे कलियुगातील देवता मानले जातात. आपल्या पुराणामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये त्यांचे वर्णन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संगम किंवा तिघांचा संयुक्त अवतार म्हणून केलं गेलं आहे. तर या तिन्ही देवांचा अंश म्हणजेच श्री गुरुदेव दत्त आणि म्हणूनच या दिवशी आपण दत्त जयंती साजरी करत असतो. तर या दिवशी दत्तगुरूंच्या सेवेसोबत, व्रतासोबतच काही महत्त्वाचे उपाय सुद्धा केले जातात. तर हा उपाय केल्यामुळे आपल्याला या उपायांचं अधिक पटीने फळ प्राप्त होतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या रविवार दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण फक्त घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. त्यामुळे घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल, कर्ज संपेल आणि सोन्याचे दिवस येतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही.
तर आपल्याला उद्या हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे? तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी लवकर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. अगदी तुम्ही साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय केला तर त्या उपायाचं तुम्हाला दुप्पट पटीने फळ प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील किंवा घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग खूप कमी आहेत पण घरातनं पैसे जाण्याचे मार्ग खूप जास्त असतील, घरामध्ये तुमच्या कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, तुमच्यावर भरपूर असं कर्ज झालेलं असेल, प्रयत्न करूनही कर्जाची परतफेड केली जात नसेल, सतत घरामध्ये भांडणं, क्लेश, मतभेद होत असतील, कुटुंबावर सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील तर हा एक उपाय तुम्ही उद्या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय केल्यामुळे घरात असणारी इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य हे दूर होतं. तर उद्या सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, उठून स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या घराची फरशी आपल्याला पुसून घ्यायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे, खडे मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला ही फरशी पुसायची आहे. या दिवशी लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते, म्हणून आपलं घर स्वच्छ असणं हे खूप महत्वाचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये गंगाजल शिंपडून देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. दत्त जयंती आहे, पौर्णिमा आहे, म्हणून आपल्याला दत्तगुरूंची, स्वामी समर्थांची, माता लक्ष्मीची पूजा अवश्य करायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू जसं की पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाचं नैवेद्य, केळी, पिवळी मिठाई हे तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. आणि अशी विधिवत पूजा तुम्हाला करायची आहे, जेणेकरून दत्तगुरूंचा, माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्या कुटुंबावरती राहील. आता आपल्या घराच्या उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची आहे हे आपण आता पाहूयात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये पाण्यात पाणी स्वच्छ भरायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, चमचाभर हळद टाकायची आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमूत्र टाकलं तरीही चालेल आणि कच्चं गाईचं दूध टाकलं तरी सुद्धा चालेल. यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्याच्या बाहेर तुम्हाला सर्वप्रथम झाडू मारून घ्यायचा आहे आणि घराच्या उंबरठ्यावरती बाहेर तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते शिंपडायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. गुलाबजल असेल तर गुलाबजल पण टाकू शकता. तर तुम्हाला या हळदीचं लेपन घराच्या मुख्य उंबरठ्यावरती करायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीने आणि कुंकवाने स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक अवश्य काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्यामुळे घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती दूर होते आणि घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू ही आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायची आहे, ते म्हणजे आंब्याच्या पानांचं तोरण. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याच्या पानांना विशेष महत्त्व दिलं जातं.
पूजेमध्ये सुद्धा आंब्याची पानं ही वापरली जातात. तसेच जेव्हा एखादं शुभ कार्य असतं तर तिथे सुद्धा आंब्याच्या पानांचा उपयोग हा अवश्य केला जातो, जेणेकरून ते काम किंवा ते शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडावं म्हणून आंब्याच्या पानांचा उपयोग हा केला जातो. आणि या पौर्णिमेच्या दिवशी जर आपण आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता, अलक्ष्मी, इडापिडा ही घरामध्ये प्रवेश करत नाही. या उलट आपल्या घरातील सगळी नकारात्मकता ही घरातनं बाहेर जाते आणि त्यामुळे घरातल्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. प्रत्येक पानावरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे, एक धागा घ्यायचा आहे, त्या धाग्यामध्ये तुम्हाला अकरा आंब्याची पानं लावायची आहेत आणि त्याचं तोरण करून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता हे किती दिवस ठेवायचं आहे तर तीन दिवस ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे काढून टाकायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जेव्हा हे तोरण सुकतं तेव्हा त्यातनं पुन्हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते. म्हणून सुकलेलं तोरण हे कधीही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवू नये, लगेच तुम्हाला ते काढून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा आंब्याच्या पानांचा तोरण आणि जी सांगितलेली सेवा आहे तर ती उद्या दत्त जयंतीला म्हणजेच पौर्णिमेला करायची आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.